नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माझ्यावर अन्याय झाला, मला परंडा पोलिसांनी न्याय दिला नाही, कुशाबाई माने यांनी मांडल्या व्यथा. उपचारासाठी रुग्णालयात दाखल असताना परंडा पोलिसांनी जबाब सुद्धा घेतला नाही. माझ्यावर आत्महत्येची वेळ आली तरी आरोपींना पाठीशी घातले जात आहे. माझा मृत्यू झाल्यास सर्व लोक जबाबदार राहतील, पीडित कुशाबाई माने यांची मागणी. घर व जमीन सोडून जा म्हणून सासरा, सासू व जमीन खरेदी घेणाऱ्यांनी विषारी औषध पाजले होते, महिलेचा आरोप. जमिनीचा ताबा देण्यास विरोध केल्याने अपंगाचा खोटा गुन्हा दाखल केला.
तुमचं नाव गाव सांगा.
कुशाबाई संतोष माने, राहणार कौडगाव, तालुका परांडा.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार आहे की 5 ऑगस्टला श्रावण संगीता माने आणि फुलचंद मुरलीधर माने, दत्ता फुलचंद माने, राहुल फुलचंद माने या लोकांनी मला झोपेत विषारी औषध पाजले.
हे लोक कुठले आहेत ही?
गावातलेच, कौडगाव.
कौडगावचे.
सासू सासरा आणि भावकीतील लोक आहेत. फुलचंद माने भावकीतलेच आहेत आमच्या.
काय कारण होतं, कशामुळं प्रकार घडला ही?
आमच्या सासऱ्याने त्यांना जमीन विकली 3 एकर फुलचंद माने यांना. आणि त्या जमिनीमध्ये आमचं राहतं घर आहे. त्या घरात राहते मी. त्या घरातून बाहेर काढण्यासाठी ही लोक मला वारंवार त्रास देत आहेत, शिवीगाळ करते.
कशामुळे काढतात घराच्या बाहेर?
राहू नको म्हणतात. नवऱ्याने आमच्या बाई पळून नेली गावातील महिला विवाहित. मला 2 मुलं असताना ती महिला पळून नेल्यामुळे मी त्यांना जमिनीची वाटणी मागत आहे सासऱ्याला आणि त्यांना. तर त्यांनी वाटणी मागितल्यामुळे मला म्हणतात तू घर सोडून जा, आम्ही तुला काहीच देणार नाही, तुझा हिस्सा देणार नाही, तू घरात पण राहू नको, इथून घर सोडून निघून जा म्हणून झोपेत विषारी औषध पाजले. पाजल्याने मला न्याय नाही मिळाल्यास मला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि जर मी मेलेस तर ह्या लोकांना जबाबदार धरण्यात यावे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. घर व जमीन सोडून निघून जा म्हणून सासरा, सासू व जमीन घेणारे यांनी विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी आरोपींना पाठीशी घातले. मला न्याय दिला नाही अशी व्यथा परंडा तालुक्यातील कौडगाव येथील महिला कुशाबाई संतोष माने यांनी मांडली आहे. परंडा पोलिसांनी न्याय दिला नाही म्हणून पोलीस अधीक्षक यांना कुशाबाई माने यांनी तक्रारी अर्ज दाखल करून आरोपीविरुद्ध कारवाईची मागणी केली असता परंडा पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याऐवजी NC दाखल केली आहे. कौडगाव येथील कुशाबाई माने हिच्या पतीने एका महिलेस पळवून नेले व ते दोघे नेरले येथे राहत असल्याने कुशाबाई माने यांनी जमिनीची वाटणी द्यावी यासाठी परंडा कोर्टात दावा दाखल केला आहे. कोर्टात जमिनीचे प्रकरण सुरू असताना फुलचंद माने यांना जमिनीची विक्री करण्यात आली आणि जमीन खरेदीदारांनी बळाचा वापर करून जमिनीचा ताबा घेतला आहे.
जमिनीचा ताबा देण्यास विरोध केल्याने माझ्यावरच अपंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला व माझे घर ट्रॅक्टरने पाडण्याचा प्रयत्न केला, तरीही मला न्याय मिळाला नाही. जमिनीचा ताबा देण्यास अडथळा केला तर तुला जेलमध्ये टाकतो अशी परंडा पोलिसांनी मला दमदाटी केली असल्याचं म्हटलं आहे. कुशाबाई माने यांना जमीन व घर सोडून जा म्हणून त्यांचे सासू सासरा व जमीन घेणारे फुलचंद माने यांनी मिळून विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न दिनांक 5 ऑगस्ट रोजी केला होता असा आरोप केला आहे. पीडित महिलेस उपचारासाठी परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र परंडा पोलिसांनी जबाब घेतला नाही व आरोपीवर गुन्हा दाखल केला नसल्याचे तक्रारी अर्जात म्हटले आहे. या प्रकरणी अद्याप कारवाई झाली नसल्याचं पीडित महिलेने सांगितले. पहा काय म्हणाली पीडित महिला.
तुमचं नाव गाव सांगा.
कुशाबाई संतोष माने, राहणार कौडगाव, तालुका परंडा.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार आहे की 5 ऑगस्टला श्रावण संगीता माने आणि फुलचंद मुरलीधर माने, दत्ता फुलचंद माने, राहुल फुलचंद माने या लोकांनी मला झोपेत विषारी औषध पाजले.
हे लोक कुठले आहेत ही?
गावातलेच, कौडगावमधले.
कौडगावचे.
सासू सासरा आणि भावकीतील लोक आहेत. फुलचंद माने भावकीतलेच आहेत आमच्या.
काय कारण होतं, कशामुळं प्रकार घडला ही?
आमच्या सासऱ्याने त्यांना जमीन विकली 3 एकर फुलचंद माने यांना, आणि त्या जमिनीमध्ये आमचं राहतं घर आहे. त्या घरात राहते मी. त्या घरातून बाहेर काढण्यासाठी ही लोक मला वारंवार त्रास देत आहेत, शिवीगाळ करते.
कशामुळं काढतात घराच्या बाहेर?
राहू नको म्हणतात. नवऱ्याने आमच्या बाई पळून नेली गावातील महिला विवाहित. मला 2 मुलं असताना ती महिला पळून नेल्यामुळे मी त्यांना जमिनीची वाटणी मागत आहे सासऱ्याला आणि त्यांना. तर त्यांनी वाटणी मागितल्यामुळे मला म्हणतात तू घर सोडून जा, आम्ही तुला काहीच देणार नाही, तुझा हिस्सा देणार नाही, तू घरात पण राहू नको, इथून घर सोडून निघून जा. म्हणून झोपेत विषारी औषध पाजण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पाजले. पाजल्यानंतर मी ते औषध थुकून टाकले. रात्री 1-1:30च्या सुमारास औषध पाजले, थुकून टाकले आणि सकाळी आईला बोलावून घेऊन चक्कर यायला लागली. आईला बोलवून घेऊन परंडा सरकारी दवाखान्यामध्ये दाखल केलं त्यांनी आणि लटकत सासू सासरे सोबत आले नंतर.
बरं, काय मागणी काय आहे तुमची?
माझी अशी मागणी आहे की मला माझा हिस्सा वाटून मिळावा.
बरं, त्या टायमाला काय पोलीस केस झाली का काय?
पोलीस आलेच नाही. जॉब घ्यायला पण पोलीस आले नाहीत. पोलीस त्या ह्याला हॉस्पिटलमध्ये.
तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केली होती का?
तक्रार त्याच्या अगोदर केलती. त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला होता अपंगाचा. या लोकांनी मला झोपेत विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आणि त्यानंतर पोलीस माझे जॉबही घ्यायला आले नाहीत.
कुठले police?
Paranda police station.
Job घेतलं नाही त्यांनी?
नाही घेतले.
तुम्ही काय त्यांच्यावर तक्रार दाखल केली का?
गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली का?
हो, केलती की.
काय झालं मग?
त्यांनी कसलेही म्हणजे असं हीच केलेलं नाही, काहीच केलं नाही, जॉब घ्यायला आले नाहीत, काहीच नाही. त्यानंतर मी SP ऑफिसला गेले. SP ऑफिसला गेल्यानंतर तिकडून आल्यावरती त्यांनी फक्त NC दाखल करून घेतली. शेतात तिथं मी राहिला आहे, घर आहे आमचं, आणि तिथं शेतात मी रानात गवत काढत होते आणि माझं तिथंच घर आहे, त्या घरामध्येच होते. त्या 9 जण मिळून आले ती लोक, सासू सासरा, घरचे ते फुलचंद मान्याचे एका मुलगा आहे त्यांचा, सुना बाया सगळे घेऊन आले ते. 9 जण होते सगळे मिळून आणि ती येऊन मलाच त्यांनी मारायला चालू केलं, मारलं, गळ्यातलं मंगळसूत्र तोडून घेतलं त्यांनी. ते
कशामुळे मारलं त्या दिवशी?
त्यांनी मारलं की जमिनीचा आणि ताबा घेण्यासाठी आणि घर तोडण्यासाठी,
म्हणजे तुम्हाला
घरातून बाहेर निघ म्हणून धावून आलते अंगावर माझ्या.
बरं.
तू घरातून बाहेर निघ नाही तर तुला आम्ही जीव मारेन, तू घर सोडून जा, ही शेत सोडून जा, इथं राहू नको.
ती जागा त्यांनी विकत घेतली का?
जागा शेत विकत घेतले
ती जागेवर तुम्ही दावा केलेला आहे.
आणि त्या जमिनीवर माझा दावा आहे.
कुठं चालू आहे ती आता?
दिवाणी कोर्टात.
परांड्यामध्ये?
हो.
त्यानंतर त्यांनी तुमच्या सासऱ्यांनी विकली का?
हा, कोर्टात दावा चालू असताना नंतर सासऱ्याने जमीन विकली. अगोदरचा पहिला दावा आहे आणि नंतर जमिनीची खरेदी विक्री केली दावा चालू असताना.
त्या दिवशी तुम्हाला मारहाण केली त्यांनी?
हो, त्या दिवशी मलाच मारहाण करून माझ्यावरच खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी.
कसला गुन्हा दाखल केला तुमच्यावर?
अपंगाचा गुन्हा दाखल केला की मी अपंगाला मारले असं.
तुम्ही मारलं होतं का?
नाही.
तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला?
हो, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी.
मग काय मागणी आता तुमची?
मला माझ्या जमिनीचा हिस्सा द्यावा आणि मला ज्या लोकांनी औषध पाजलं झोपीत त्या लोकांवर गुन्हा दाखल करावा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.